नमस्कार, मी कुमारी श्रुती संजय रसाळ. ठाण्यातील इतिहास अभ्यासक, साहित्यिक, पत्रकार ॲडव्होकेट रुपेश पवार यांनी लिहिलेला एक ऐतिहासिक लेख अभिवाचनातून प्रस्तुत करीत आहे. या लेखात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीची भारताची जी परिस्थिती होती त्याबद्दल त्यांनी थोडक्यात भाष्य केलं आहे. तर या लेखाचे शीर्षक आहे, शिवाजी महाराजांच्या आधीची भारताची थोडक्यात परिस्थिती. शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य का निर्माण करावे लागले या कारणाकरता आपल्याला 10व्या शतकात जावे लागते. 9व्या व 10व्या शतकाच्या सुमारास एका तुर्की गुलामाने अफगाणिस्तानात आपले गजनी किंवा गझनवी साम्राज्य उभारले. त्या गुलाम सुलतानाचे नाव सुबुक्तगीन होते. 977 पासून 997 पर्यंत त्याने राज्य केले. त्यानंतर त्याच्या मुलाने हे साम्राज्य वाढवले. त्या सुलतानाला आपण महमूद गजनी म्हणून ओळखतो. हे गजनी राज्य इराण, इराक, अफगाणिस्तान आणि भारताच्या उत्तर सीमेपर्यंत पोहोचले होते. या महमूद गजनीने भारतावर 17 स्वाऱ्या केल्या. यावेळी उत्तर भारतात जयपाल राजाची सत्ता होती. या जयपालचा पराभव महमूद गजनीने दोनदा केला. त्याने गुजरातच्या सुप्रसिद्ध सोमनाथ मंदिराची लूट केली होती. अशा प्रकारे महमूद गजनीने आपल्या 17 स्वाऱ्यांमध्ये भारताची अमाप धनसंपदा लुटून नेली होती. हे गजनवी साम्राज्य हळूहळू शक्तिहीन झाल्यावर घोरी किंवा गोरी सरदार घराण्यांनी आपले घोरी साम्राज्य निर्माण केले. या घोरी साम्राज्याचा प्रमुख अलाउद्दीन घोरी होता. त्याच्या मृत्यूनंतर गयासउद्दीन आणि शहाबुद्दीन या दोन भाच्यांनी अलाउद्दीन घोरीचे हे साम्राज्य वाढवले. गयासुद्दीन हा घोरी साम्राज्याचा सुलतान होता, तर सेनापती शहाबुद्दीन होता. त्या शहाबुद्दीनला आपण मुहम्मद घोरी म्हणून ओळखतो. त्याची कारकीर्द 1173 ते 1202 अशी होती. त्यांनीही अफगाणिस्तान, इराक, इराण, पाकिस्तान अशा सर्व इस्लामी भूभागांवर आपली सत्ता प्रस्थापित केली होती. 1191ला हा मुहम्मद घोरी आक्रमक सत्ताधारी म्हणून भारतात आला. त्यावेळी उत्तर भारतात पृथ्वीराज चौहानचे राज्य पूर्णपणे पसरलेले होते. पृथ्वीराजने मुहम्मद घोरीला तराईनच्या रणांगणात धूळ चारली. घोरीचा तिथे पराभव झाला.
जखमी झालेला घोरी मरण पावला असे समजून पृथ्वीराजने त्याला जिवंत सोडले किंवा घोरी शरण आला म्हणून माफ केले असे यांच्या इतिहासात म्हटले जाते. परंतु या दोन्ही गोष्टीत मुहम्मद घोरी जिवंत राहिला हे महत्त्वाचे आहे. यामुळे त्याने पुन्हा पृथ्वीराजवर चाल केली. पृथ्वीराजचा हिंदू प्रतिस्पर्धी जयचंद याने घोरीला बोलावून घेत पृथ्वीराजला पराभूत केले. यावेळी मुहम्मद घोरीने युद्धकौशल्य दाखवत कुटील नीतीने पृथ्वीराजला हरवून त्याला संपवले. त्याने पृथ्वीराजला अंध करून जीवे मारले. त्यातून घोरीने उत्तर भारतावर पूर्णपणे कब्जा मिळवला. तिथूनच भारतात सुलतानशाहीची सुरुवात झाली. त्याचवेळी घोरीने जयचंदलाही मारून टाकले. इथूनच भारत खऱ्या अर्थाने गुलामगिरीत गेला. यातून आपल्या देशाची अवस्था दयनीय व अस्ताव्यस्त झाली. त्यावेळी भारताला वाचवणारा कुठलाही क्षत्रिय चक्रवर्ती सम्राट नव्हता. त्याच्या पुढच्या काळात 1296 मध्ये म्हणजे 13व्या शतकात अल्लाउद्दीन खिलजी नावाचा हैवानी सुलतान भारताच्या उत्तर भूभागावर पूर्णपणे राज्य करू लागला. त्यानंतर त्याने दक्षिण मोहीम उघडली आणि देवगिरीच्या यादवांचा पराभव केला. त्यातून त्याने यादवांकडून खंडणी वसूल केली. मग अल्लाउद्दीन खिलजीने सुलतान जलालुद्दीन खिलजीची हत्या करून त्याचे राज्य बळकावले. जलालुद्दीन हा अल्लाउद्दीनचा काका होता. हे सर्व केल्यावर अल्लाउद्दीन खिलजीने आपल्या मलिकापूर सरदाराला दक्षिण मोहिमेवर पाठवले. अल्लाउद्दीन खिलजीने त्यावेळी गुजरातचा राजा द्वितीय करणसिंह याचा पराभव केला तेव्हा हा करणसिंह देवगिरीच्या यादवांकडे गेला. यावेळी अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीचा राजा रामदेवराय यादव याचाही पराभव केला. हे करताना खिलजीने रामदेवरायाची मुलगी पळवली. अशावेळी संपूर्ण भारत गिळंकृत करण्याचा प्रयत्न अल्लाउद्दीन खिलजीने केला. हा सुलतान क्रूर, संवेदनाशून्य, धर्मवेडा होता. त्याच्या जनान्यात पकडून आणलेल्या अनेक हिंदू स्त्रिया होत्या. इतका हा राक्षसी प्रवृत्तीचा सुलतान होता. या सुलतानी आक्रमणानंतर 1526 मध्ये मुघल बादशाहीचे आक्रमण झाले. या आक्रमकाचे नाव झहीरुद्दीन मुहम्मद बाबर असे होते. अफगणिस्तान आणि मध्य आशियात त्याने आपले मुघल साम्राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला अफगणिस्तानात थोडेबहुत यश मिळाले. मध्य आशियात मात्र तो अपयशी ठरला. मग त्याने 1519 पासून 1526 पर्यंत भारतावर पाच वेळा स्वाऱ्या केल्या. अखेर 1526 मध्ये बाबरने लोदी घराण्यातील कमजोर सुलतानाशी युद्ध करत त्याला पानिपत रणांगणावर पराभूत केले.
अशा प्रकारे बाबरने पूर्ण भारतावर आपले मुघल साम्राज्य प्रस्थापित केले. दक्षिण भारत मात्र बाबरच्या ताब्यात आला नाही. तरी त्याने आपल्या सत्तेच्या जोरावर अखिल भारतावर हुकूमत गाजवली. बाबरने भारतातील हिंदू, बौद्ध, जैन यांची धर्मस्थाने उद्ध्वस्त केली व तिथे इस्लामी धर्मस्थाने बांधली. बाबर हा धुरंधर सेनानी, कवी, लेखक होता, तरी तो निर्दयी, धर्मांध होता. त्यानेच आपले राम मंदिर तोडून तिथे बाबरी नावाची मशीद बनवली होती. पुढील काळात त्याच्या वंशजांनी भारतावर मनसोक्त राज्य केले, ते आपल्या सर्वांना माहीत आहे. हे मुघलांचे जुलमी साम्राज्य पुढे मराठ्यांनी संपवले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर हे साम्राज्य रसातळाला गेले. सुलतानी आणि मोगलाई या दोन राजवटींच्या दरम्यान 1347ला दक्षिण भारतात बहमनी साम्राज्य उदयाला आले होते. हे बहमनी साम्राज्य दक्षिणेत छोट्याशा भूभागावर होते. या बहमनी साम्राज्याने 1336ला स्थापित झालेल्या विजयनगर साम्राज्याशी शत्रुत्व करून शेवटी 1555ला हे बलाढ्य विजयनगरचे साम्राज्य नेस्तानाबूत केले. दक्षिण भारताच्या या हिंदू बलाढ्य विजयनगर साम्राज्याने दक्षिणेतील त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या भूभागांना समृद्ध केले होते. त्याच काळात तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड या सर्व द्रविडी कुळातील भाषांना ऊर्जितावस्था प्राप्त झाली होती. त्यावेळी या भाषांमध्ये उत्तम प्रकारची ग्रंथनिर्मिती झाली. हरिहर आणि बुक्क या दोन बंधूंनी 1336ला विजयनगर राज्याची संस्थापना केली. विजयनगरचे हे वैभवी साम्राज्य भुईसपाट झाल्यावर बहमनी साम्राज्याचे पाच तुकडे झाले. आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, इमादशाही, बरीदशाही अशा या पाच शाह्या झाल्या. अशा प्रकारे 10 ते 16 या 6 शतकांच्या काळात अनेक परकीय आक्रमकांनी भारतावर धर्मांधतेने आक्रमणे करून आपल्या भारताची अक्षरशः चाळण केली होती. जिंकलेल्या भारतीय भूभागावर हे सैतानी आक्रमक त्या जनतेवर क्रूरपणे अन्याय, अत्याचार करायचे. जबरदस्तीच्या जोरावर ते या लोकांचे धर्मपरिवर्तन घडवून आणायचे. जे लोक धर्मपरिवर्तन करून घेत नव्हते त्यांना हे आक्रमक मारून, कापून टाकायचे. पकडलेल्या भारतीय स्त्रियांना हे आक्रमक आपल्या जनान्यात घेऊन जायचे. जाताना त्यांच्यावर भयानक शारीरिक अत्याचार करायचे. त्या स्त्रियांना अरबस्तानात, आफ्रिकेत वेश्या, गुलाम म्हणून विकले जायचे.
अशी बिकट अवस्था त्यावेळच्या स्त्रियांची होती. मारलेल्या माणसांच्या कवट्या गटाराच्या तोंडावर बसवायचे. इतका धर्मांधपणाचा कळस या आक्रमकांनी गाठला होता. या सर्व गोष्टी बालपणात जिजाऊ मातोश्रींकडून जाणून घेतल्यावर शिवाजी महाराजांनी 1645 पासून स्वराज्य उभारणीच्या यज्ञाला सुरुवात केली. त्याकरता त्यांनी आपल्या किल्ल्यांना रणभूमी करत इस्लामिक आक्रमकांना किड्या मुंग्यांप्रमाणे चिरडले, मारून टाकले. हे सर्व करताना शिवरायांनी मराठी रयतेत स्वराज्य धर्म जागवला. या मराठी रयतेत इस्लाम धर्माचेही लोक होते. तेही स्वराज्य धर्माकरता प्राणपणाने लढले. शिवाजीराजांच्या चोहोबाजूला त्यावेळी परकीय इस्लामी आक्रमक शत्रू असतात. राजांनी कधीही धर्मांधपणा मनात येऊ दिला नाही. सर्व रयतेचे कल्याण व्हावे, त्यांना चांगले जीवन जगता यावे यासाठी शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य रयत क्रांतीतून स्थापित केले आणि 1674ला शिवरायांनी चक्रवर्ती सम्राट म्हणून राज्याभिषेक करून घेतला. त्यातून शिवाजी महाराज या भारतभूमीचे छत्रपती झाले. अशी ही शिवरायांच्या आधीची भारताची परिस्थिती होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले.